आईस्क्रीमच्या डब्यामध्ये वेगळं काही भरलेलं नाहीये. ई खराब झाले मशरूम आणि बाकीचं <laughs> चिन्मयचं सामान आहे. <laughs> सोडा, कारण की मला फ्रेश लाईम सोडा प्यायला भयानक आवडतो. हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. थोडे दिवस मी आजारी होते, त्यामुळे मला व्हिडिओ टाकता आलेले नाही आहेत. शॉर्ट्स पण मी पोस्ट नाही करत आहे. यूट्यूब चॅनलवर फारच कमी कॉन्टेंट जातोय. सगळं मला मान्य आहे. खूप मला मेसेजेस येत आहेत, खूप कॉमेंट येत आहेत, पण <laughs> मी काहीच करू नाही शकत आहे, कारण की मी शूटिंग पुरती एनर्जी काढून फक्त काम करू शकते. मी बाकी एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी आत्ता सध्या काही करू नाही शकत आहे. पण आज हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, कारण की एक खूप छान गोष्ट मला करायची होती आणि मला ती तुमच्याबरोबर शेअर करायची होती. ती म्हणजे फ्रीज साफ करायचा होता. कारण आता मी आजारातून आता हळूहळू उठतीये, तर पहिली गोष्ट आपण काय करतो तर घर स्वच्छ करायला लागतो. तर त्यासाठी म्हणून मी ठरवलं होतं की आज आपण जरा फ्रीज क्लीन करूया. आणि हा नवीन फ्रीज कसा आहे, काय आहे याबद्दल मी तुम्हाला अजिबातच काही सांगितलं नव्हतं. तर मग त्याबरोबर एक व्हिडिओ पण करावा. आज मला सुट्टी आहे, तर फ्रीज क्लीन करता करता तुमच्याशी गप्पाही मारता येतील, माझ्या फ्रीजमध्ये काय काय हेही तुम्हाला दाखवता येईल. आणि पूर्ण व्हिडिओ बघा, कारण की खूप दिवसानंतर हा व्हिडिओ मी पोस्ट करतेय. तर खूप जणांनी मला सांगितलं होतं की प्लीज तब्येतीची काळजी घे, ती मी घेतीच आहे. तुम्ही बघू शकत असाल तर थोडीशी मी अजूनही पेल दिसतीये, माझं वजन 3 किलो कमी झालेलं आहे. तर हळूहळू मी रिकवर होतीये. व्हायरलच झालं होतं मला आणि खूप गोष्टी, उलट्या, ताप सतत मला होता, चिन्मयला होता. मग थोडंसं रिकवर होत होतं आणि कंटिन्युअसली शूट करत होते, त्यामुळे आरामच मिळत नव्हता. त्यामुळे आता थोडं थोडं आराम म्हणजे सुट्टी मिळायला लागली आहे आणि त्यामुळे थोडासा आराम करता येतोय, त्यामुळे आता ओके आहे. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि बघा मी कसा माझा फ्रीज क्लीन करते, काय काय असतं माझ्या फ्रीजमध्ये, मी काय काय घेऊन ठेवलेलं असतं आणि आजारपणातून उठून मी पहिलं काम करते तेही माझ्याबरोबर नक्की बघा. आता मी इथे बसली आहे फ्रीज क्लीन करायला, पण मला तुमच्याबरोबर एक प्रॉडक्ट शेअर करायचं आहे. आता खूप दिवस झाले माझ्याकडे हे प्रॉडक्ट आलेलं आहे आणि मी थोडी आजारी होते, त्यामुळे मी ते तुमच्याबरोबर शेअर नाही करू शकले. पण मला इंडस व्हॅलीकडून आले, the Indus valley या ब्रँडकडून हे आयर्न कुकवेअर आलेले आहे, ज्याच्याबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि खूपच छान असे कुकवेअर आहेत जे आपण डेली यूजसाठी वापरू शकतो. त्यांनी मला एक कॉम्बो पाठवला होता, ज्याच्याबरोबर एक ही कढई फ्री म्हणजे गिफ्ट आली होती. तर त्या कॉम्बोमध्ये काय होतं तर हे वोक होतं, त्यानंतर हा पॅन होता आणि हा तवा होता. आता हे त्यांच्याकडे 2-3 गोष्टींची व्हरायटी आहे, जसं की कास्ट आयर्नचीही भांडी आहेत त्यांच्याकडे आणि त्यांच्याकडे स्टीलची जाड प्लेटेड पण भांडी आहेत. आणि माझ्याकडे स्पेशली आयर्नची म्हणजे लोखंडाची भांडी नव्हती. तुम्ही कोणतंही माझं कुकवेअर बघत असाल तर लोखंडाचं नाही आहे, स्टेनलेस स्टील किंवा आपलं टॅफलॉन कोटिंगचे वगैरे मी वापरते जनरली. तर मला ही भांडी हवी होती, तर त्यांनी मला विचारलं, तर मी त्यांना सांगितलं की मला आयर्न म्हणजे लोखंडाची भांडी जर पाठवली तर बरं होईल. तर त्यांनी मला असा हा पॅन, वोक, तवा आणि ही कढई अशी फ्री पाठवलेली आहे. आणि मला हे तुमच्याबरोबर प्रॉडक्ट शेअर करायचं होतं. अजून मी हे वापरलेलं नाही आहे, पण हा इंडियन ब्रँड आहे, त्यामुळे आपण त्यांना सपोर्ट केला पाहिजे असं मला वाटतं. कारण की याच्यामध्ये कुकिंग तर हेल्दी आहेच, हे मेंटेन करणं पण खूप सोपं आहे. यांना फार मेंटेनन्स लागत नाही. तुम्हाला तर माहिती आहेत म्हणजे आयर्नच्या भांड्यांबद्दल, म्हणजे लोखंडाच्या भांड्यांबद्दल मला वेगळं सांगायची गरज नाही आहे. आणि हे वर्षानुवर्ष तशीच्या तशी भांडी राहतात, म्हणजे याचं कोणतंही कोटिंग निघत नाही. ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण की जुन्या काळी माझी आजी, मम्मी यांच्याकडे खूप छान छान तवे असायचे, पण ते तवे आता त्यांच्याकडे म्हणजे माझ्या पुण्याच्या घरातच आहे. पण मला जर नवीन गोष्टी काही घ्यायच्या असतील तर मला ना कोणत्या तरी असा ब्रँडचा एक विश्वास असला पाहिजे होता, की लाईक कोणत्या तरी ट्रस्टेड ब्रँड हवा होता की ज्यांच्याकडून मी लोखंडाची प्युअर भांडी मागवू शकेन, ज्याच्यामध्ये मी स्वयंपाक करू शकेन. लोखंडांच्या भांड्यांचं तुम्हाला महत्त्व तर माहिती आहे. यामध्ये कोणतीही भाजी याचं न्यूट्रिशन हे अजिबात कुक करताना कमी होत नाही, उलट व्हॅल्यू ॲड होते. त्यानंतर भाजी टेस्टी होते. कोणताही पदार्थ आपण बनवतो त्याला एक वेगळी चव येते, कारण की याच्यामध्ये कोणतंही केमिकल यूज केलं नाही जात बनवताना. लोखंडाची ही भांडी जी आहेत आणि ही प्युअर फॉर्म ऑफ भांडी आहे. आता ही नवीन आहेत म्हणून थोडंसं माझ्या हाताला काळं लागतंय आणि मी अजून हे यूज करून नाही बघितलेलं, पण ही प्युअर लोखंडाची भांडी आहे. त्यामुळे मला I am really excited की याच्यामध्ये कुक करताना कसं जेवण, कारण की आजी, मम्मी यांच्याकडेही लोखंडाची भांडी होती, पण न्यू जनरेशन मी असल्यामुळे <laughs> माझ्याकडे लोखंडाची भांडी फार नव्हती. पण आता मला त्याचं महत्त्व कळायला लागलंय आणि thanks to the Indus Valley या ब्रँडनी मला हे पाठवले. आता माझ्याकडेही असं भरपूर छान छान कलेक्शन आहे. जर तुम्हाला ही भांडी हवी असतील तर मी हा कुपन कोड दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तुम्हाला जी हवी ती भांडी घेऊ शकता. तुम्ही त्यांची अख्खी वेबसाईट चेक करा, तिथून नक्की ऑर्डर करा. हा माझा कुपन कोड आहे, इथे खाली मी मेन्शन केलेला आहे, तिथे जाऊन तुम्हाला discount पण मिळेल आणि नक्की शॉपिंग करा. आणि अशी छान छान भांडी तुमच्याही कलेक्शनमध्ये असू द्या. आता ही माझ्याही कलेक्शनमध्ये आहे. आणि आता सुरू करूया आपला मेन व्हिडिओ, म्हणजे मी कसा काय आता फ्रीज मी आधी दाखवते काय आहे माझ्या फ्रीजमध्ये. ओके, आता मागे जेव्हा मी व्हिडिओ शूट केलेला घराचा, तेव्हा बऱ्याच जणांनी मला असं कॉमेंट केलेलं की आहे ना, तुम्ही फ्लिप कॅमेरा म्हणजे बॅक कॅमेराने जर दाखवलं असतं तर आणखीन मजा आली असती. म्हणून मी आता बॅक कॅमेराने आधी तुम्हाला दाखवते की कशी परिस्थिती आहे माझ्या फ्रीजची आणि मग मी आवरताना माझा फेस दाखवते. ओके, त्यामुळे सगळ्यांना बरं वाटेल आणि <laughs> सगळ्यांना कळेल की काय खरी खरी रियालिटी आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये बॅक कॅमेराने जास्त शूट का नाही केलेलं, कारण की मला आणि चिन्मयला खूप तुमच्याबरोबर गप्पा मारायच्या होत्या, खूप बोलायचं होतं तुमच्याशी, सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करायच्या होत्या, म्हणून आम्ही बॅक कॅमेराने फार शूट केले नाही. पण आता ह्या व्हिडिओमध्ये मी जास्तीत जास्त बॅक कॅमेरा दाखवून शूट करण्याचा प्रयत्न करते. सो गुढीपाडव्याला मी फ्रीज घेतला होता आणि आता तुम्ही बघत असाल की पूर्ण आता खराब झालाय, कारण मी सध्या आजारी आहे. आणि हा फ्रीझर आहे. आता फ्रीझरमध्ये ह्याच्यामध्ये आईस्क्रीम एकच राहिलंय क्यूब, त्यामुळे ते मी टाकून देते. आणि हे असतं माझ्या ह्याच्यामध्ये फ्रोझन कोकोनट, कारण की खोबरं किसून आणायला माझ्याकडे वेळ नसतो. त्यानंतर हे आहे मोझरेला चीज, याच्यामध्ये आहे मटार. हा सेक्शन मला असं वाटतं काही गरज, याच्यामध्ये फ्रोझन पॅनकेक आहेत आणि ही आईस्क्रीम आहे आणि यातही सो लकीली आमच्याकडे डब्यांमध्ये सध्या आईस्क्रीमच आहे. आईस्क्रीमच्या डब्यामध्ये वेगळं काही भरलेलं नाहीये. सो या डब्यामध्ये मात्र पॅनकेक आहेत आणि वर लिली आहे. लिली, काय हवंय तुला लिली? आणि हा फ्रीजची वरची जागा ही लिलीची आहे कन्फर्म. सो फ्रीझर काही साफ करण्याची गरज नाहीये. आणि हा हे पण आहे माझ्याकडे पट्टी, समोस्याच्या पट्ट्या आहेत जे मी अजूनही वापरून बघितलेलं नाहीये. मी घेतल्या होत्या खूप दिवस झाले, पण मला वेळच मिळाला नाहीये, तब्येत नाही बरी आणि तेलकट खायचं नाहीये. आणि माझं असं चाललंय की मी एअर फ्रायर घेणार आहे लवकर, तर एअर फ्रायरमध्ये मी ते समोसे करणार असं मी ठरवलेलं आहे. सो फ्रीझर ला बघायची गरज नाहीये. पण मेन खालचा सेक्शन माझा खूप आत्ता मेस्टअप आहे आणि it's okay, म्हणजे मला असं वाटतं तुमच्याबरोबर शेअर करायला काही हरकतच नाहीये, कारण आत्ता अशी परिस्थिती आहे. आता बॅक कॅमेराने मी दाखवते. सो इतकं सामान माझ्या फ्रीजमध्ये भरलेलं आहे, तर ते आपण आता एक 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 करून क्लीन करूया. मी माउंट करते.
कॅमेरा आणि मग तुम्हाला दाखवते. आता मी सुरुवात करतेय तर आधी हे पुसून घेते, कारण एक काम होऊन जाईल. आणि फार काही घाण नाहीये, पण एवढं करायलाही माझ्यामध्ये ताकद नव्हती मध्ये. सो मी हा स्पंज वापरते क्लिनिंगसाठी. टडा, झालं. फार करायची गरज नाहीये, कारण की मी वरचेवर करतच असते, पण गेले 7 दिवस मी काहीच केलेलं नाहीये. आता उघडते मी फ्रीज. बरं, ह्या सेक्शनकडे बघण्याची गरजच नाही, कारण याच्यामध्ये माझं मेयोनेज आणि केचप ठेवलेलं असतं. सॉरी सॉरी, मला मध्ये दम लागतोय हो बोलताना. आता मी यामध्ये असतं माझ्या फ्रीजमध्ये कोथिंबीर, मग हे दही आहे, ग्रेप्स, म्हण्या चल, ही चटणी आहे तशीच्या तशी ठेवलेली आहे चिन्मयनी वर. हे मशरूम्स आहेत जे अजून तरी आहेत चांगले, नाही गेलेत, ई खराब झाले मशरूम. आजारपणात असं होतं, भाज्यांकडे लक्ष देता येत नाही. ORS, कारण अरे बापरे बंद करायला लागेल 2 मिनिटं, कारण की आजारी होते. दूध, ह्याच्यामध्ये असतो शेंगदाण्याचा कूट. ही मिठाई आहे, कधीची आहे काय माहीत. आणि याच्यात आहेत खजूर. आता मी 1 सेकंदासाठी बंद करते आणि दुसरा सेक्शन दाखवताना दरवाजा परत उघडते. आता हे वरचं मी क्लीन करून घेतलंय आणि याच्यामध्ये काही म्हणजे अक्रोड थोडेसेच राहिलेले आहेत, ते वेगळ्या डब्यामध्ये मी ट्रान्सफर करते. आणि ॲक्च्युली हे बाकीचं सगळं इथे ठेवायचं नाहीये, आहे ते मी आधी रिकामं करते पटापट, म्हणजे हा व्हिडिओ करता येईल, कारण की सारखा फ्रीज वाजतोय. सो कोको पावडर, थोडीशी पावभाजी, हे सगळं टाकून द्यायचंय. एक इतकं आहे. ॲक्च्युली हा सेक्शन बघायची मला गरज नाहीये, इथेच फार गोंधळ आहे. सांबार, कोथिंबिरीची जुडी तशीच्या तशी आहे. अगेन हे दोन डबे माझे फेवरेट. अवकाडो याच्यामध्ये काहीतरी आहे आणि हे आणि बाकीचं <laughs> चिन्मयचं सामान आहे. <laughs> तर पटापट मी क्लीन करते आणि दाखवते तुम्हाला. आता हा रवा आहे, रवा ठेवते मी. त्यानंतर हे दोन्ही माझे फेवरेट. याच्यामध्ये असतं कढीपत्ता, मिरची आणि आलं. हे वर असं याच्यामध्ये असतं लसूण, पण इथे ठेवते. हे आहे बटर आणि शेंगदाणे मेन. शेंगदाणे थोडेसे मागे आणि बटर वर, कारण की बटर सारखं लागतं मला. यात आहे ड्रायफ्रुट्स. ड्रायफ्रुट्स आणि आपण एकत्र ठेवूया, राईट. आता कोको पावडर आणि हॉट चॉकलेट हेही मी फ्रीजमध्ये ठेवते. सॉरी लिली त्रास देते. आणि काय राहिलं अजून? दूध. दूध मी कधी तापून नाही ठेवत फ्रीजमध्ये, कारण की मी तर आता पितच नाहीये दूध, मला ॲलर्जीच येते दुधाची. तर चिन्मयला जसं लागतं तसं तो गरम करून घेतो. सो दूध असं ठेवते एका साईडला आणि डन. आता बाकी हे झालेलं आहे आवरून, फार वेळ लागला नाही मला <laughs> क्लीन करायला. आणि बाकी आता चिन्मय श्रावण काही पाळत नाही, त्यामुळे ह्याच्यामध्ये अंडी आहेतच आणि मी मसाले ठेवते फ्रीजमध्येच. त्यानंतर ही पाण्याच्या बॉटल्स, सोडा, कारण की मला फ्रेश लाईम सोडा प्यायला भयानक आवडतो, समजा ॲसिडिटी झाली तरीही बरा पडतो. आणि खाली सगळे सॉसेस आहेत. हे डार्क चॉकलेट दररोज रात्री मी एक छोटासा तुकडा तरी खाते. सो असा होता माझा फ्रीज जो. अरे हे राहिलं, ग्रेप्स राहिले, ग्रेप्स ठेव. असा क्लीन केला मी आजारपणातून उठून. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? मला नक्की सांगा. खूप छोटा होता I know video, पण मला तुमच्यापर्यंत खूप दिवस काही मी शेअर केलं नव्हतं, म्हणून गप्पा मारण्यासाठी व्हिडिओ करायचा होता, तर तो मी केला. आणि हळूहळू हळू मी परत ट्रॅकवर येणार आहे. थोडीशी बरी होऊ दे मी, आणि मग आपण फुल फ्लेज परत व्हिडिओ सुरू करूया, शॉर्ट सुरू करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
सगळं झाला व्हिडिओ आणि मेन खालचा सेक्शन मी तुम्हाला दाखवायचीच विसरले, तो म्हणजे हा सेक्शन ज्याच्यामध्ये भाज्या असतात. तर सध्या हाही मेस्टअप आहे, सो त्या मी क्लीन करणार आहे आणि मग मी तो व्यवस्थित सेक्शन लावणार आहे. सो जर तुम्ही हा व्हिडिओ संपल्यानंतर सेक्शन बघत असाल तर हो, हा सेक्शनही माझा क्लीन करायचा राहिलाय, तोही आता थोडा वेळ मी शांत बसून क्लीन करणार आहे. <laughs>